नमस्कार मैत्रिणींनो, Dhanshris Recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर बनवूया आपण गाजराचा हलवा. मी ते गाजर धुवून घेते. मी साल काढून घेते. हे मागचं रूट पण काढून घेऊ आपण. मी आता किसून घेते गाजर. मी हे गाजर किसून घेतले. तीन वाटी साखर घेतली, अर्धी वाटी तूप, विलायची पूड घेतली, काजू बदामाचे काप करून घेतले. मी काजू बदामचे काप घालते याच्यात. मी केस घालून घेते गाजराचा. हे भाजून घ्यायचं छान. दूध घालते याच्यात, साखर टाकून घेते. मी आता विलायची पूड घालून घेते याच्यात. थोडे ड्रायफ्रूट्स पण वरून घालायचे. हे दूध घालून घेतल्यावर गाजराचं किस छान होऊ द्यायचं. हे अशा प्रकारे माझं पूर्ण दूध आटून गेलं. पाच मिनिटं याला वाफवून घेऊया. गाजराचा हलवा इथे वाफून तयार आहे. मी ह्या डिशमध्ये काढून घेते. इथे काजू बदामचे काप घालून घेऊया.